नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत ओल्या नारळाची वडी. तर मी त्यासाठी ना एक नारळ किसून घेतला आहे. त्या नारळाचं ना काळं साल असं बाजूला काढायचं, का तर आपली वडी पांढरी शुभ्र व्हावी म्हणून ते दाखवण्यासाठी साल तुम्हाला मी ठेवलं होतं. हे असं बाजूला काढायचं किसता किसताच. आणि इथं ना मी साखर घेतली सपट वाटी आणि त्या आपल्या एका नारळाचा किस ना ह्या वाटीनं एक फुलवाटी झाला, एक फुलवाटी किस असेल तर साखर घेतली एक सपट वाटी. आणि आता हे कढईत आणि आपण कढईत आता हे टाकणार आहोत. तोपर्यंत ना आपली पूर्वतयारी म्हणून आपण ताटाला ना मी तूप लावून घेतलेलं आहे, ज्या ताटात आपल्याला आपली वडी सेट करायची आहे त्या ताटाला. आणि आता मी कढईत हे दोन्ही ना एकदमच टाकायचं कढईत, तूप टाकायचं नाही, दूध टाकायचं नाही, काही नाही. आपण डायरेक्ट हे नारळाचा चव आणि साखर हे दोन्हीच टाकायचं. आता मी तुम्हाला दाखवते. तर आता आपली कढई गरम करायला ठेवली. तुम्ही पाहू शकता मी कढईत काहीच टाकलेलं नाही, तूप टाकलं नाही, दूध नाही, काही नाही. आता डायरेक्ट ना मी हा नारळाचा चव आपला घेतलेला आहे ना, म्हणजे किस आपला तो, आणि ही साखर घेते. एक फुलवाटी नारळ आहे म्हणून मी सपटवाटी साखर घेतली आहे. फुलवाटी पण साखर घेऊ शकता, पण खूप गोड लागतं म्हणून. आणि आता ना गॅस कमी करते आणि आता बारीक गॅसवर आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. गॅस फुल करायचं नाही. गॅस जर फुल केला ना तर मग त्याला आपल्या वडीला लालसर कलर येतो, म्हणून ना आता बारीक गॅसवरच, एकदम बारीक गॅसवर आता आपल्याला हे ना हलवीत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली मी गॅस बारीकच केला आहे, कारण आपल्या ह्याला कलर येऊ नये आपल्या वडीला लालसर म्हणून. तर आता आपली साखर ना वितळली, असं पाणी तयार झाले. आता ना हे एकदम ह्याचा घट्ट गोळा होईल तोपर्यंत हे हलवीत राहायचं असंच. आता ह्याचा घट्ट गोळा होत आला की नंतर तुम्हाला मी दाखवते. तर ना मी गॅस ना आपला कमी जास्त कमी जास्त करीत हलवीत राहिले. फुल पण केला एक दोन वेळेस गॅस, कारण वेळ लागायला म्हणून फुल गॅस कधी कधी मीडियम कधी बारीक असं करीत करीत हलवीत राहिले. आता आपला तुम्ही पाहू शकता घट्ट गोळा होत आला आहे. आता आपला वडीचं सारखं मिश्रण तयार होत आले. तर आत्तापर्यंत मला 7 मिनटं लागले तर सुरुवातीपासून मी आत्तापर्यंत. आणखीन एक मिनिटभर परतलं ना मग आपला गोळा तयार होते, म्हणजे एकूण 8 मिनटात आपली वडी तयार होते. आता मी गॅस बारीक केला आहे, जरा कडेला इथं लाल वाटायला म्हणून, कढई पातळ आहे ना त्याच्यामुळं. मग असंच आता आणखीन 1 मिनिटभर हलविते आणि आपली वडी झाली हे कसं ओळखायचं तर तुम्ही पाहू शकता कढईला ना काही साईडनं अशी साखर ही झाली होती, साखर गोळा झाली झाली कडेला कढईच्या चिटकल्यावणी अशी आपल्या कढईला साईडनी. असं जर झालं ना की समजायचं आपलं मिश्रण तयार होत आले. आणि आता ना मी गॅस बंद करते, आपली वडीचं मिश्रण तयार होत आले.
तर आपलं मिश्रण तयार झालं आहे, तुम्ही पाहू शकता आपला गोळा असं कडनी साखर ही झाली आपल्या कढईला, अशी झाली की गॅस बंद करायचा. आता ना हे ना आपल्या ह्याला ताटाला ना मी तूप लावून घेतले, त्या ताटात मी आता हे गोळा टाकते आणि हे ना असं ह्याने उलटण्याने असं पसरून घेते. गरम आहे तोपर्यंतच पट. तर तुम्ही पाहू शकता मी आपली वडी ना अशी सेट केली मध्यभागी. आता ह्याला ना मी 10-15 मिनटं अशीच थंड होऊन देते. थंड झाल्यानंतर आपल्या वड्या पाडायला घेते. एक 10-15 मिनटात आपली वडी सेट होती. आणि तुम्ही पाहू शकता आपली कढईला ना अशी साखर कशी कडणी ही झाली, म्हणजे तुम्हाला मिश्रण ओळखता यावं की आपलं वडीचं मिश्रण तयार झालं आहे का नाही हे ओळखता यावं, त्यासाठी तुम्हाला ही कढई दाखवते. असं साखर गोळा झाली की मिश्रण लगेच साखर अशी कढईला चिटकले की मिश्रण लगेच तयार झालं समजायचं आणि गॅस बंद करायचा. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला म्हणलं होतं 10-15 मिनटं आपण वडी सेट करायला ठेवू, पण 6 मिनिटातच आपली वडी सेट झाली. बरोबर 6 मिनिट लागले वडी सेट व्हायला. 8 मिनिट आपलं मिश्रण परतायला आणि वडी सेट व्हायला 6 मिनटं. 6 मिनटं झाले की मी वडीच्या आकार पाडून घेतला आपल्या चौकोनी वडी. आणि तुम्ही पाहू शकता आपली वडी किती छान झाली ती. मी तुम्हाला एक वडी हातात घेऊन दाखवते किती मस्त झाली. आणखीन गरम आहे मिश्रण, हाताला माझ्या पोळतंय तरी पण वडी आपली छानपैकी सेट झालेली आहे. त्याचा एक तुकडा पण मोडून दाखवते तुम्हाला आतून. तर कशी वाटली मैत्रिणी तुम्हाला माझी वडी? आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आज एकादशी आहे तर आज उपवासाला नक्की करून पहा हे काहीतरी स्वीट डिश म्हणून. तर ही ना एकाच नारळात मी वडी बनवली, तर प्रमाण तुमच्या लक्षात राहीलच असेल. परफेक्ट प्रमाण घ्या आणि मी सांगितल्याप्रमाणे करा, तुमची वडी अजिबात अशी बिघडणार नाही. आणि हे जे वरी लाल लाल दिसतंय ना ते मी असं जास्त त्याचं काढलं नव्हतं, त्याच्यामुळे ना ते असं जरा कुठेतरी लाल दिसते. तुम्ही ना छल्लरने त्याचं पूर्ण काळी पाट काढली ना एकदम पांढरे शुभ्र दिसेल, तरी पण आपली वडी पांढरी शुभ्र दिसते. मी कुठे कुठे माझं राहिलं होतं तरीसुद्धा. आणि एकूण आपल्याला 8 मिनटं लागले परतायला आणि 6 मिनटं लागले सेट व्हायला. मग तुम्ही पाहू शकता आपली ते एक 15 मिनटातच आपली ते 14 मिनटातच आपली वडी सेट झाली. मग आवडली असेल तुम्हाला माझी ओल्या नारळाची वडी तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. बाय.